मित्रांनो, आपण रत्नागिरी येथील हेदवी बीचवरती आलेले आहोत आणि या ठिकाणाचा नजारा तुम्हाला दाखवणार आहे. तो नजारा बघून तुम्हालाही आनंद मिळेल आणि बघायला वाटेल. तुम्ही बघू शकताल, समुद्राला लाटा सुरू आहेत आणि येणाऱ्या लाटा या दगडांना लागून जो पाणी उसळतोय तो बघण्याचा आनंदच आगळा वेगळा आहे. आणि या ठिकाणचा पूर्ण समुद्र शांत आहे आणि सुंदर असा हा समुद्र किनारा आणि या समुद्र किनाऱ्याला येणारी ही छोटी मोठी लाटा, या लाटा या दगडांना लागत आहेत आणि जो पाणी उसळतोय तो जबरदस्त असा सीन बघायला या ठिकाणी भेटतो. सो तुम्हीही कधीतरी या ठिकाणी या आणि रत्नागिरीमध्ये आला तर हेदवी बीचला भेट द्या आणि इथला समुद्र किनारा, समुद्राचा जो सौंदर्य आहे, समुद्र सौंदर्य, समुद्राचा निसर्ग तो नक्की एकदा बघून घ्या. मित्रांनो, आपण रत्नागिरी येथील हेदवी बीचवरती आलेले आहोत आणि या ठिकाणाचा नजारा तुम्हाला दाखवणार आहे. तो नजारा बघून तुम्हालाही आनंद मिळेल आणि बघायला वाटेल. तुम्ही बघू शकताल, समुद्राला लाटा सुरू आहेत आणि येणाऱ्या लाटा या दगडांना लागून जो पाणी उसळतोय तो बघण्याचा आनंदच आगळा वेगळा आहे. आणि या ठिकाणचा पूर्ण समुद्र शांत आहे आणि सुंदर असा हा समुद्र किनारा आणि या समुद्र किनाऱ्याला येणारी ही छोटी मोठी लाटा, या लाटा या दगडांना लागत आहेत आणि जो पाणी उसळतोय तो जबरदस्त असा सीन बघायला या ठिकाणी भेटतो. सो तुम्हीही कधीतरी या ठिकाणी या आणि रत्नागिरीमध्ये आला तर हेदवी बीचला भेट द्या आणि इथला समुद्र किनारा, समुद्राचा जो सौंदर्य आहे, समुद्र सौंदर्य, समुद्राचा निसर्ग तो नक्की एकदा बघून घ्या.